नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा पार्डी (नस्करी) येथे नववर्ष प्रवेश उत्सव साजरा. आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा पार्डी येथे शाळा प्रवेश उत्सव 2025-26 चला शाळेत जाऊया या उपक्रम अंतर्गत पारडी गावामध्ये चिमुकल्यांनी भव्य रॅली काढली. रॅलीत जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यवतमाळचे अधिव्याख्याता आदरणीय श्री वायवळ सर, बीआरसीचे को अर्चना मनोहर, सरपंच, सदस्य, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. गावामध्ये चला शाळेत जाऊ हा उद्घोष देत गावात शैक्षणिक वातावरण निर्मिती केली. शाळेमध्ये आल्यानंतर शाळा भेटीसाठी आलेले पंचायत विस्तार अधिकारी श्री इसाळकर साहेब, श्री ढवरे साहेब उपस्थित होते. पहिल्या वर्गातील दाखल मुलांना खाऊ पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक, गणवेश आणि बूट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच सौ अलकाताई देवतळे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रदीपभाऊ पवार, श्री ज्ञानेश्वर प्रधान, श्री शंकर शेंडे, सौ अश्विनीताई, श्री गजानन चव्हाण, पंचायत विस्तार अधिकारी श्री इसाळकर साहेब, कुअर्चना मनोहर, केंद्रप्रमुख इमडे सर, ग्रामसचिव वरे सर, विषय शिक्षक श्री गणेश चव्हाण, कुमारी स्वाती महाजन, श्री कांबळे sir, Vilas Rathod sir, Shri Suresh Chavan sir, Ashok Rathod sir, Shri Ravi Rathod sir, आरोग्य सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी तथा गावातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. indianews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.
पहिल्या वर्गासाठी, पहिल्या वर्गात.